मुलांची स्थूलता आता वाढायला लागलेली आहे.
हो, आता म्हणजे ओबेसिटी म्हणजे हा आपला देशातला सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
मोठा आणि त्याच्यात पण मुलांमध्ये ते जास्त होत आहे आणि त्याला जबाबदार पालक.
मुलांमध्ये, लहान मुलांमध्ये. पालक जबाबदार आहेत.
पॅरेंट्स. तुम्ही तुमच्या टेबलांवरती ते काही ठेवू नका. तुम्ही प्रोसेस फूड ठेवू नका, तुम्ही चिप्स ठेवू नका, तुम्ही असले काही बिस्किटांचे पुडे ठेवू नका. कशाला खातील ती मुलं? त्यांना माहिती नाही ते कुठून येतं जेव्हा ती लहान होती तेव्हा. त्याच्यामुळे ती तुमची जबाबदारी आहे की त्या पाकिटांऐवजी तुमची फ्रूट बास्केट पाहिजे तुमच्या टेबलवरती. तुमचे मखाने रोस्ट करून पाहिजेत, पॉपकॉर्नपेक्षा सुद्धा मखाने is good thing. त्याच्यानंतर तुम्ही घरी केलेला आपण जो चिवडा करतो, आपण घरी मुरमुऱ्याचा चिवडा करतो, पातळ पोह्यांचा चिवडा करतो, त्याच्यानंतर भडंग असते आपण घरी करून ठेवतो विदाऊट फरसाण असलेली. ही अशा गोष्टी जर तुम्ही टेबलवर ठेवल्यात, त्या तुम्ही मुलांबरोबर खाल्ल्यात तर तुम्हाला मुलं तेच मागणार आहेत. पण जर तुम्ही त्यांना रेडीमेड अवेलेबल करून देताय, चिप्सची पाकिटं, बिस्किटांची पाकिटं, मॅगी घरात असतात, काही काहींच्या घरात तर मॅगी ही म्हणजे महिन्याच्या रेशनिंगला भरली जाते.
महिनाभराची.
हे तर म्हणजे कठीण काम आहे की आता हे पालकांना कसं समजवायचं, कारण पालकांवरतीच जर का तो कंट्रोल नसेल तर तो मुलांना कसा येणार आहे.
अगदी बरोबर. तर ते मुलांवरती.
त्याच्यामुळे ऑल पॅरेंटिंग मस्ट बी म्हणजे म्हणते ना पहिल्यापासून ही कडक पाहिजे.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.